स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजताच गावखेड्यातला कार्यकर्ता सक्रिय झालाय. जालना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या तिकिटांसाठी इच्छुकांनी आता नेत्यांच्या निवासस्थानी गर्दी करायला सुरुवात केली आहे. या संदर्भातील जालन्यातून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेनेचे नेते आणि आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी तिकीट मिळवण्यासाठी इच्छुकांची मोठी भाऊगर्दी झाली आहे. तिकिटासाठी इच्छुक असणारे शेकडो कार्यकर्ते खोतकर यांच्या भेटीसाठी जालन्यात दाखल झालेत. कार्यकर्त्यांची ही गर्दी पाहून अर्जुन खोतकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ही निवडणूक जरी कार्यकर्त्यांची असली तरी तिकीट मात्र निवडून येणाऱ्या सक्षम उमेदवारालाच दिलं जाईल, असं स्पष्ट मत खोतकर यांनी व्यक्त केलंय. यासोबतच खोतकर यांनी आगामी निवडणुकांच्या रणनीतीवरही महत्त्वाचं विधान केलंय. जालन्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका शिवसेना भाजप महायुती म्हणूनच लढवाव्यात, त्यासाठी त्यांनी भाजपला प्रस्ताव दिला असल्याची माहिती दिली आहे. आणि या प्रयत्नातून जिल्हा परिषदेवर शिवसेना महायुतीचाच झेंडा फडकेल असा ठाम विश्वासही अर्जुन खोतकर यांनी यावेळी व्यक्त केलाय. या निवडणुकीच्या रणधुमाळीत अर्जुन खोतकर यांनी नेमकी काय तयारी केली आहे आणि तिकीट वाटपाबद्दल ते काय सांगतात, ऐकूया त्यांच्याच शब्दात. तर जालन्यात महायुतीच्या माध्यमातून सत्ता मिळवण्याचा विश्वास अर्जुन खोतकरांनी व्यक्त केलाय. या घडामोडींवर आणि आगामी तिकीट वाटपाच्या निर्णयावर आमचं लक्ष असणार आहे.
हे बघा, शिवसेना या चार शब्दामध्ये प्रचंड जादू आहे आणि नेतृत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे. करिश्माई नेतृत्व शिंदे साहेबांचं आहे आणि तरुणांची फळी, राज्यामध्ये सर्वात जास्त तरुणांची फळी ही शिवसेनेकडे आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते जास्त असले की साहजिकच मागणीही जास्त असते. त्यामुळं गावचे गाव आपण बघितलं, अनेक कार्यकर्ते झुंडीच्या झुंडी घेऊन या ठिकाणी मागणी करायला येतात. अर्थात ही निवडणूक कार्यकर्त्याची असल्यामुळं कार्यकर्ते भेटतील, आपली बाजू मांडतील, सांगतील. आम्ही तेच सांगतो कार्यकर्त्यांना की बाबा, निवडून येणारा कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता आणि गावातल्या लोकांनी सांगितलेला कार्यकर्ता याची निवड आम्ही या ठिकाणी करू. अशा प्रकारची निश्चितपणे चर्चा येणाऱ्या लोकांशी आम्ही या ठिकाणी करतो. अर्थात शिवसेना पूर्णतः बाजू भरभक्कमपणे या ठिकाणी शिवसेनेची बाजू आहे, त्यामुळे विजय आमचा होईल.